आतापर्यंत माझे तर सातशेच्या वरून इंजेक्शन देऊन झाले. त्याच्या आधी मी खूप सारे बाळ वाचवले होते, कमी महिने कमी वजनाचे. तर गावातल्या सगळ्या लोकांचा डॉक्टरांपेक्षा माझ्यावर खूप पण चांगल्या प्रकारे विश्वास होता.
नमस्कार, मी समिधा पेशट्टीवार. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या महिला दिनानिमित्त आपण आज Gadchiroli तील एका अशा महिलेला भेटणार आहोत जिने आरोग्य क्षेत्रात स्वतःच्या कामाचा वेगळा असा ठसा उमटवलेला आहे.
आरोग्यदूतचं काम ते चौऱ्याण्णवमध्ये चौऱ्याण्णवपासून सुरू केलं. त्याच्यामध्ये सर्चमधून काही इथून सुनंदाताई बैतुले सर वगैरे गावामध्ये आले होते आणि ते पोलीस पाटील सरपंच यांना भेटले आणि त्यांना विचारले का लग्न झालेली आणि तिला मुलं बाळं असणारी आणि लिहिता वाचता येणारी अशा पाच सहा बायांची नावं आमच्याकडे तुम्ही द्या.
अंजनाबाई आणि SEARCHच्या महिला आरोग्य दूतांनी आतापर्यंत एकवीस हजारहून जास्त बाळांची काळजी घेतली आहे. ग्रामीण भागातील या महिला आरोग्य दूतच खऱ्या वुमेन लीडर आहेत.
गावामधून बोदलीमधून आम्ही आमची दोघीची निवड झाली. दोघीची निवड झाल्यानंतर मग दोन महिने आम्ही काम केलो सु काम केलं. नंतर तिला एकीला बंद केले आणि मला ठेवले. ते ह्या महिन्यामध्ये शिकवत तर दुसऱ्या महिन्यामध्ये त्याचे पेपर होत होते. नव्वद टक्क्याच्या वर पास झालोच तर आम्हाला कोणतंही म्हणजे औषध उपचार असं देत होते. पहिल्यांदा आम्हाला भाजल्यावरचं औषध, खरजेवरचं औषध शिकवले. त्याच्यामध्ये G B H, G V pen आणि सी पी एम गोळी याच्यावर पहिल्यांदा शिकवले. दहा इंजेक्शन त्यांच्यासमोर द्यायचं होतं तर मग आम्हाला पहिल्यांदा खूप भीती वाटायची, काही फोड तर येईल नाही, गाठ वगैरे येईल तर गावातले लोक आपल्याला टीका ठेवतील असं वाटायचं. पण बैतुले सरांनी सांगितलं का बिनधास्त इंजेक्शन तुम्ही द्या, मी असताना दहा इंजेक्शन माझ्यासमोर. तर मग एका घरी गेलो आणि इंजेक्शन मी तिथे दिली. तिथे दिल्यानंतर एक त्या मुलाचा वडील म्हणत होता, माझ्या मुलाला जरी काही होईल तर तुम्हाला दोघालाही अंदर करू, असं पण म्हणाले होते. इंजेक्शन देऊन आल्यानंतर दहा इंजेक्शन द्यायचे होते सरांच्या समोर. इंजेक्शन देऊन आल्यानंतर मला रात्री झोपच नाही यायची, काही तर बाळाला होईल नाही ना, गावातले लोक मला टीका ठेवतील. दहा इंजेक्शन मी थोडीशी म्हणजे भीत भीतच दिली. आणि मग आतापर्यंत माझे तर सातशेच्या वरून इंजेक्शन देऊन झाले, कोणालाच गाठ नाही, फोड नाही, काहीच नाही, कोणतीच तक्रार नाही आणि गोळ्याबद्दल पण कोणतीच तक्रार नाही झाली. त्याच्यामध्ये मला दोन गोष्टी मिळाल्या, एक तर ज्ञान मिळालं आणि मान मिळालं. मला भलाच्याही त्या पैशाचा काहीही विचार नाही आहे. पैसे पैसेवाला एक दोन लाख रुपये महिन्याचा कमवत असेल तरी त्याला कोणी विचारत नाही. आणि मी जो काम करतो मला मो त्याचे मोबदल्याचे मला हजार पाचशे महिन्याचे मिळत असतील तरी त्याच्यामध्ये माझा खूप काही मान आहे. आत्ताच याच वर्षी तो महिला जागतिक दिन म्हणून सावित्रीबाई फुलेचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये गावातील लोकांनी माझं असे ते कापड पोस्टर त्याच्यावर सत्कार मूर्ती म्हणून माझं नाव तिथं लिहिले आणि सत्कार मूर्ती म्हणून माझ्या नावासमोर ते हे दिलं. एखादी सण आहे ना, आता आपण काहीतरी बनवत आहोत, वेळेवर तो डिलेवरीत बोलवासाठी आला तर मी तिथेच सोडून द्यायची आणि त्यांच्या घरी जायची, तर नवरा सगळा सांभाळून घ्यायचा. नवऱ्याची खूप मला मदत मिळाली, म्हणूनच एवढं काम करण्याची मला चांगली संधी मिळाली.
दिनी अंजनाबाई व SEARCHच्या सर्व महिला आरोग्यदूतांना आमचा सल्यूट. धन्यवाद.